गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या गावाकडच्या वाकड्या तिकड्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मोक्कारोनी स्वागत आहे. तर आपण आज काय करणार आहे, तर आज आपण जे रिकाम टेकडी लोक आहेत, जे लिकाम रिकाम टेकडी मुलं आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि ते दिवसभर काय काय करते तर ते विचारणार आहेत. आपण जाऊ डायरेक्ट त्यांच्याकडे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
अ, असा काय काय प्रकार असा काय प्रकार यो अ, असा काय प्रकार करायला लागले तुम्ही? मला बसून द्या उचल.
कोण? हा, बोल बोल.
मीडियावाला आहे मी, मीडियावाला. तुमचा मोबाईल ठेवून द्या खाली.
हा, बोल बोल.
मीडियावाला आहे मी.
बोला ना मीडियावाले, बोला ना मीडियावाले.
म्हणलं तुम्ही दिवसभर काय करतात?
आम्ही अभ्यास अभ्यास अभ्यास.
कोणता अभ्यास आहे तू असा?
उठाले रे बाबा.
बीकॉम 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 काय म्हणते त्याला? काय असतं?
बीकॉम म्हणते, बीकॉम.
हा, बीकॉम बीकॉम.
बीकॉम होय. बर बर, तुम्ही तोंडाला कम बांधले?
आम्ही अभ्यास करतो. ते लोक म्हणतात अ, को अभ्यास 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 असतो. तुम्ही शांत बसा.
बर बर, तुमचा ह्यो कोणता मोबाईल आहे? कोणता?
अ, माहित नाही,
आयफोन. ह्यो आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स दिसतोय, मॅक्स.
माहित नाही, माहित नाही.
नाही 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 नाही.
काय मीडियावाले असा कसा तू मीडियावाला ये, तुला कळलं का, अक्कल नाही का?
आणि ह्यो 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 कोणचा आहे? ह्यो ह्यो ओप्पो आहे, ओप्पो.
बाप, पंचवीस हजारात पंचवीस.
आणि ह्यो आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स लय.
दीड लाखाचा, दीड.
अ हे काय लागलंय? अ, तुमचा गेम चालू झाला.
तुला सांगितलं ना, तुला सांगितलं
ह्यो आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स आहे मित्रांनो, हे बघा.
बंद करून ठेवता येत नाही का?
हॅलो हॅलो, यांना एक फटका द्या.
ती हिस्ट्री पाहिलं त्यांनी मोबाईल.
बघून घ्या हिस्ट्री, चक्कल का हिस्ट्री नको. आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स फेकून देऊ का?
हा, ब- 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 बोला बोला बोला. स्विच ऑफ झाला, स्विच ऑफ झाला.
स्विच ऑफ झाला बाई. म्हणलं तुम्ही दिवसभर असे रिकाम टेकड्यावानी बसते, तुम्हाला काही काम धंदा नाही का?
हाय ना, मग करून हिंडायचं.
काय मग करून हिंडायचं. मग वा मग करून तुम्हाला दु, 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 दोन रुपये दिले मग.
आम्ही
अहो मला माफ करा, अहो मला माफ करा, चुकलं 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 चुकलं.
बदाडून टाकू, बदाडून टाकी, बदाडून.
बद्दलीन टाकता.
गावठ्या म्हशी दूध पिऊन टाकतो मी, दूध पिऊन.
आणि मी
डुकराचं दूध पिता.
डुकराचं नाही हो, गावठ्या म्हशीचं, गावठ्या म्हशीचं, डुकरींचं नाही ते.
गावठी.
बर बर. तर मित्रांनो, असेच भन्नाट व्हिडिओसाठी भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पेजला मग करून फॉलो करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
गावाकडची अंडी पिल्ले.